आमदार साहेबाचा फोन आलो तिकडं तिकडे तुम्हाला किती वेळा सांगितलं नका त्यांच्या आधी लागू तुमचं येऊन जाऊन तिथंच गोड हडताय का होत ना आपले थोडे दहा पाच रुपयाचे काम काय दहा पाच रुपयाचे काही नाही राजकारणी आहे ना फक्त लुटायची कामं करते नाही काय किड तुमचं असे तुम्ही जवळ डब्यात जाताना तुम्हाला त्याच्याशिवाय कळणारच नाही डब्या जात नाही तू मला आडवी मध्ये मध्ये आडवण नाही म्हणत याला चार चांगले शब्द सांगणं म्हणतात बोलायच्या जा बंद झाल्या तुमच्या तरी तुम्हाला कळत नाही आई बोलत नाही तरी तुम्हाला फरक पडत नाही रामराशिवाय होते का पान हलते कुठलं नाही ते सुटत निदान माझं तरी ऐका मला रानात सोडा तीन किलोमीटर चालत जावं लागते त्या बाया पोहोचल्या असत्यान हा तुम्ही असल्या घरच्या कामात ना का मला होतीच जाऊ तुला माहिती का मी काय माणूस आहे काय माणूस आहे ती पण तुम्ही घरच्यांनाच नाही तुम्ही घरचं काहीच करू लागत नाही अरे ते आमदार साहेब माझ्याशिवाय पाणी सुद्धा पित नाहीत अहो इथं मी गेले नाही ना त्या बाया खुरपायच्या सुद्धा नाहीत तुझं तू भक्ती माया नको डोक्याला कटकट करू काय तुम्हाला पटतय तसं वागताय तुम्ही काय वागलो मी अहो जरा घरातल्या कामांना हात नाही लागत तुमचा काय त्या आमदारांच्या माग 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 जरा घरात बी लक्ष द्या घरी घरची काम तुमची तुम्ही बघत जा मायाचे नाहीत होत बरं जाऊन ते चल चाललो मी जातो आता कुठं निघाले दिल्ली मुंबई कुठं आठ आठ दिवस तर घरी येत नाहीत तुम्ही मलाच प्रश्न पडतो बाई माझा नावरा एवढ्या दिवस जातोय त्या आमदाराच्या माग पण घरात रुपया नाही तुला काय कमी पडले का कमी पडल्याचे कुठं बोलायचं दे ना मला ती उसाची लागवड करायची बी आणायचे आता नागर राहिले की तुला देतो तुम्ही कायम चांग झटका तू लोक घरा कटकट करी जाऊ मला उशीर झाला वाट बघत बसल्यास तिकडे माझी कोण नाही वाट बघत तुमची ए, का मी काय म्हणतोय काय जाऊ जा नाही मला माहिती ए मी काय म्हणतो आहे हजार पाचशे घेऊन जायचे घरातून द्यायच्या नावाने ते शिमगा दारा जाऊ का मग जा तुम्ही थोडी ऐकणार आहे माझ जा ला, ला। मी काय म्हणतो ते आता वाढदिवस आलाय ते बॅनरचं सगळं काम तो बघायचं हा चला बघ आमदार साहेब काय म्हणतात तर मग त्याप्रमाणे आपण हे करू हे बरं एक मिनिट एक मिनटं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका दादांचा वाढदिवस जवळ आलाय जवळच्या आसपासची जेवढी गाव आहेत तेवढ्या गावात जा शाळेत किती मुलं आहेत यांची लिस्ट काढ आपण प्रत्येक मुलांना ना एक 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 गिफ्ट देऊ आणि तसं पण इलेक्शन तोंडावर आलंय ह्या वर्षी काही करा बाकीच माहित नाही खर्चाची अजिबात काळजी करू नका एक डबाचा डबा एक डबा पॅड द्या वर दादाचा फुट छपा ह्या वर्षी कसल्या परिस्थितीत दादा आमदार झालेच पाहिजे तर जेवढं होईल प्रत्येकाच्या घराघरापर्यंत तुम्ही पोहोचा महिलांचा मेळावं उभारा काय करायचं ती करा मला बाकीच माहित नाही पण तालुक्यातले सगळे कार्यकर्ते लावू नका आम्हाला हा चला आधी आपण दादांना विचारू दादांचं कसं चाललंय दादा काय म्हणतात त्यांचा सल्ला घेऊ आणि त्यानुसार मग आपण पुढची तयारी करू चला या धन्यवाद <laughs> धन्यवाद साहेब औ दिल्या शुभेच्छा तुम्ही हा, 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 हा आता काम बी करा इलेक्शनला आमचं नाही तर नुसत्याच कोरड्या शुभेच्छा द्या चालतंय हा हॅपी बर्थडे पप्पा धन्यवाद बेटा अरे काय गिफ्ट ठेवलंय मग पप्पांसाठी आज पप्पा मी काय म्हणत होते आ, गिफ्ट तर तुमच्यासाठी आहे ते सरप्राईज सांगणार नाही पण मी असं म्हणत होते की तुम्हाला इलेक्शन मध्ये मदत करू का तू अरे तू कशाला मदत केली पाहिजे आपल्या घरातल्या माणसाने अंगाला माती नसती लावून द्यायची अरे कार्यकर्ते कशाला का पाळल्यात आम्ही अरे एक असा तुकडा टाकला की शेफटी हलवत पाळते त्यांना काय दावा नाही मला वाटलं मी पण काही मदत केली असती मग तुम्हाला नाही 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 अरे बाळा तुम्ही शिकायचं असत मोठ व्हायचं तुम्ही मदत करून कार्य करता नाही बनायचं तुला डायरेक्ट झिडपी डायरेक्ट झिडपीला पोरगी उभी करायची आपली असलं नाही तुम्ही उन्हातानाचं पळत बसायचं अरे ही तण्ण करायला उन्हातानाचं पळायला उपाशी राहायला ही पोरं ठेवल्यात हा आणि कसे यांच्या डोक्यावरनं फक्त असा हात फिरावला गाळ्यात हात टाकला यो माझा निष्ठावंत कार्य करता असं म्हणलं की झालं कार्यकर्ता गळ कर जागेव <laughs> तेव्हा आज काय करायचं आमचा वाढदिवस ही गावात आम्हाला हिंडायचं चार घरं घ्यायला प्रचार बी होईन तेवढा तेव्हा तू आज चे उन्हात आणच डोकेव छत्री न घेता आमच्या सोबत हिंडायचं पण पप्पा तुम्ही आताच म्हटले ना की तू तो बाहेर फिरायचं नाही म्हणून तू काहीच काम करायचं का नाही <laughs> राजकारणाचा सगळ्यात मोठा नियम स्वतःच्या बापावर बी विश्वास ठेवायचा नाही <laughs> कसं आहे माहितीये का एक दिवस तू उन्हाची हिंडली तर कार्यकर्त्यांना काय वाटणार आमदार साहेबांची पोरगी एवढ्या उन्हाचं हिंडती म्हणजे यांच्या रक्तातच राजकारणी काय थोर नेताय आपला आणि मग कार्यकर्ते दुसऱ्या दिवशी बरोबर छत्री घेऊन मागं पाळणार आपल्या असं असतंय आमदारकी करणं म्हणजे सोपं नाही इलेक्शन लढवलं सोपं नाही आग किती खरोच झालेलं कुत्र असलं तरी त्याला जवळ बोलवायला लागते मांडीव बसवायला लागते ग्वांझारायला लागतंय तेव्हा लोक आपल्याला म्हणतात मायाळू हा <laughs> मग लोकांना पाना पुटतोय लोक आपोआप आपल्याला मतदान करतात कस माहितीये का राजकारण म्हणजे झालाय धंदा आणि कार्यकर्ता म्हणजे सगळ्यात मोठ त्या धंद्यातलं भांडवाल हा मला सांग एखादा माणूस जर कामाला ठेवला तर त्याला महिना वीस पंचवीस हजार द्यायला लागतात पण तो हारशा निष्ठावंत कार्यकर्ता माझा अगं त्याची आई आजारी होती तेव्हा मी त्याला फक्त दहा हजार दिले तर त्याला वाटला आमदार साहेबांनी खिशात न पैसे काढून दिले मग काय जी शेपूट माग हलवीझ पळतोय ते अजून पळतय यांचं काम कुत्र्यासारखं यांना फक्त तुकडा टाकायचा पण आपल्या राखणीसाठी हे त्यांना कळत नाही ते आपल्यासाठी येळभर भुकत बसतात असं असते <laughs> कसे पायातली वाहने तुटली झिजली खपली विचार नाही करायचा पायातल्या वाहना पायात फक्त दहा बारा ठेवायच्या एक तुटली तर दुसरी आहेच आपल्याला पप्पा लोक नाही ठेवायची कोण नाव ठेवते अग एक दिवस रडलं ना कार्यकर्त्यासाठी तर पाच वर्ष कार्यकर्ता आपल्याला सोडित नसतोय <laughs> आणि मग आऊल लोकांचं कसं माहितीये का तुला बाप मिळाला तरी चालन पण नेता जागला पाहिजे <laughs> कसं माहितीये का मला सांग मला जर खरंच यांचं भलं करायचं असतं तर मी यांना काम धंद्याला नसतं का लावलं नोकरी बिकरी नसती का दिली ही आपल्या माग फिरली पाहिजेत उद्या कामधंद्याला लागली तर आपल्याला कोण कुत्र खाईन का हा असं असतंय राजकारण जावा आता बाहेर फिरायच्या तयारीला लागा आजच्या दिवस फिर माझ्या बरोबर उद्यापासून शिक्षण भलन तू भली <laughs> माझा भाऊ वर माझ्या बरोबर आईचं का पैशाची काय अडचण नाही ना लागली तेवढे पैसे सांगायचे काळजी करायची नाही पाच दहा हजार घेऊन जा तू काय अडचण नाही आणि <laughs> तू मंगेश।, म... मंगेश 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 ओरडतो मी त्याला चांगला बरं झाले ना हो सांगताय दादा हां तुझ्याबद्दल मी बोललो वे ना एक ठिकाणी तुला कामवलं जायचं इलेक्शन नोकरी बिक्रेज बघायचा आता काय आणि तू संतोष आ त्याला बघितलं की मला संतोष होतो मला माहितीच होत माझा वाढदिवस आहे बरं का अजून मुलींनी शुभेच्छा नाही दिल्या माझ्या वाढदिवसाला येणारच होता काय नाही या कार्यकर्त्यांचा निस्वार्थी प्रेम ही माझ्या मुलासारखी असते माझ्यावर जसं लक्ष ठेवलंय ना उद्या मी असल नसल ताईवर लक्ष ठेवायचं म्हणून चालते या तयारी लागा बर का तुझ काय मला आणि हा दुपारी जेवायला इकडे वर का तुला माहिती ना तू आल्याशिवाय जेवण नाही करणार काळजी घ्या माझ्या सगळी घाण बीन कुठून पण येतात लोकही बसतात बसून घ्यायला फडक मारून घ्यायला सांगते पोरला अन्नीपट्टी बोलून येतो मी काय झालं काय झालं काय तुम्ही काय नाही मी आतापर्यंत माहिती का आमदार मला कुत्र मानला कुत्र तो आमदार म्हणलं पाहिलेला कुत्र आहे म्हणला मी बापरे मग आणि परत त्याच्या जवळ गेले म्हणला भाव आहे माझा मला माहिती तेव्हा असा माणसाचा वापर करून येत म्हणून तुम्हाला आता मी आधी एवढे दिवस काय सांगत होते नका त्यांच्या आधी लागू जरा आपलं आपलं बघा पण नाही आमदार साहेब म्हणजे काय मला वाटलं दिवस चार वर्ष त्याच्या मागे आज माझ्या डोक्यात ते एवढाच वापर करते पायात चप्पल समजतात ते आता कार्यकर्ते लिहित पण मी सगळ्यात जवळच होतो ना मरण सत्व भाऊ म्हणतो यार माग कळलं ना आज काय झालं ते घरच्या कामाने जर लक्ष दिलं असतं तर आपली प्रगती झाली असती बिन कामाचे त्या मी आमदारच्या मागे पाळाव मग आता करायचं का नाही का घरदाराचं का आता सरपंचाच्या मागे लागण नाही तर खासदार जरा कार्यकर्ता म्हणून आपली काहीच किंमत नाही त्यामुळे आता आपलं घरच काम बघायचं घरदार बस नाही झालं बर का आता टेन्शन घेऊ झालं गेलं त्याविषयी सोडून आता मागच्या पाच वर्षाला तो माझ्यामुळे आमदार झालाय हे विसरला त्यांना नाही किंमत राहत आपल्या सारख्यांची त्यांना पैसा महत्वाचा आहे जाऊ दे तुम्ही द्या बरं सोडून चला घरात मी तुम्हाला यायला चहा करते प्यायला जरा तुमचं डोकं शांत होईल चल बरं आज पासून जर तू आला ना तारीख जर तू